नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. जळगाव जिल्ह्यातील माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ आमदार एकनाथ खडसे यांच्या जळगाव येथील निवासस्थानी मोठ्या चोरीची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे जळगाव पोलिसांच्या गस्तीवर आणि सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. एकनाथ खडसे यांच्या जळगाव येथील निवासस्थानी झालेल्या चोरीमध्ये तब्बल आठशे अडुसष्ट ग्रॅम सोनं आणि पस्तीस हजार रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनास्थळी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांच्या मदतीने तपास सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखा तसेच रामानंद नगर पोलीस ठाण्याची स्वतंत्र पथकं चोरट्यांच्या शोधार्थ रवाना करण्यात आली आहेत. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी सुरू असून अद्याप पोलिसांना कोणताही ठोस धागादोरा मिळालेला नाही. सीसीटीव्ही फुटेजमध्ये पहाटे एक वाजून चोपन्न मिनिटांनी दोन चोरटे दुचाकीवरून येताना दिसतात. त्यानंतर तीनच्या सुमारास ते तीन ते चार बॅगा घेऊन पुन्हा जाताना दिसतात. म्हणजे चोरट्यांनी फक्त एका तासात चोरी करून पसार झाल्याचं फुटेजमधून स्पष्ट होते. महत्त्वाचे म्हणजे ही चोरी पोलीस गस्तीच्या वेळेतच झाल्याचेही सीसीटीव्ही फुटेजवरून स्पष्ट झाले आहे. पोलीस या फुटेजच्या आधारे चोरट्यांची दुचाकी आणि ओळख पटवण्याचे प्रयत्न करत आहेत. या प्रकरणात रामानंद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
या ठिकाणी एक अ, चोरी झालेली आहे. या ठिकाणी घरातून जवळपास अ, सहा पॉईंट आठ तोळे म्हणजे अडुसष्ट ग्रॅम अ, वजनाचं जे सोनं आहे त्याची चोरी झाली आहे. जो त्याचबरोबर नगद कॅश पस्तीस हजार रुपयाची चोरी झाली आहे. घर हे या ठिकाणी बंद होतं. त्याचबरोबर अ, घरामध्ये केअरटेकर नाही, त्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी या ठिकाणी चोरी केलेली आहे.
सर, किती अ, नेमके चोरटे होते, काही आले का सी सी टी व्हीमध्ये काही?
C C T V footage या ठिकाणी उपलब्ध नव्हते. आजूबाजूच्या C C T V footage check करणं चालू आहे. जसं त्या माहिती प्राप्त होईल तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ.
सर, काय काय चोरीला गेलं नेमकं, काही प्राथमिक अंदाज?
या ठिकाणाहून जवळपास सहा पॉईंट आठ तोळे म्हणजे अडुसष्ट ग्रॅम सोनं गेलेलं आहे आणि कॅश पस्तीस स्वरूपात पस्तीस हजार रुपये कॅश गेलेली आहे.
घटना कशी समोर आली सर नेमकी?
या ठिकाणी चोरी झाल्याची घटना ज्यावेळेस इथं केअरटेकर जे होते ते रात्री नऊ वाजता घर बंद करून या ठिकाणी निघून गेलेले होते. जेव्हा केअरटेकर सकाळी या ठिकाणी आलेले आहेत त्यावेळेस घराचं जे कुलूप लावलेलं होतं ते तुटलेलं दिसलं. त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून माहिती दिलेली आहे.
यांना घ्यायला सांगा.
काही डॉ हो सर, डॉग स्क्वॉड किंवा फिंगरप्रिंट्स वगैरे काय आले आहेत का सर?
बरोबर, डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट त्यांचं काम करत आहेत.
काय आलं आहे का सर त्याच्यात काही समोर काही फिंगरप्रिंट्स?
सध्या काम चालू, अजून निष्पन्न झालेलं नाही आहे आणखी.
सर, गुन्हा दाखल करण्यात आला?
हा गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर सुरू आहे.
किती पथ पथकं तपासणीसाठी रवाना करण्यात आली?
जवळपास स्थानिक गुन्हे शाखेचा आणि पोलीस स्टेशनची अशी दोन पथकं त्या ठिकाणी गुन्हेगारांचा सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून शोध घेत आहेत.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.